Uddhav Thackeray हे काळाराम मंदिराच्या दिशेनं सध्या रवाना झालेले आहेत. ठाकरेंच्या हस्ते काळारामाची महाआरती या ठिकाणी होणार आहे आणि त्यासाठी आता Uddhav Thackeray हे काळाराम मंदिराच्या दिशेनं रवाना झालेले आहेत. त्यामुळे थोड्याच वेळामध्ये आता Uddhav Thackeray यांच्या हस्ते काळारामाची महाआरती सुरू होणार आहे आणि त्यासाठी आता ठाकरे परिवार या ठिकाणी काळाराम मंदिराच्या दिशेनं रवाना झालेला आहे. नाशिकच्या काळाराम मंदिरातली ही दृश्य आपण बघतोय. थोड्या वेळापूर्वीच Uddhav Thackeray ज्या वेळेला यासाठी रवाना झाले त्यावेळची दृश्य आहेत. Uddhav Thackeray आपल्याला या दृश्यांमध्ये दिसत आहेत. त्यांच्या पत्नी रश्मी ठाकरे या सुद्धा आपल्याला या दृश्यांमध्ये पाहायला मिळतात. त्यासोबतच तेजस ठाकरे आणि आदित्य ठाकरे सुद्धा आहेत. नाशिकमधनं ही लाईव्ह दृश्य आपण बघतोय. Uddhav Thackeray हे काळाराम मंदिराच्या दिशेने रवाना झालेले आहेत आणि ठाकरेंच्या ताफ्याची ही लाईव्ह दृश्य आपण बघतोय. तर एकीकडे Uddhav Thackeray हे काळाराम मंदिराच्या दिशेने रवाना झालेले आहेत, तर दुसरीकडे काळाराम मंदिरामध्ये सध्या प्रतीक्षा आहे, ज्या ठिकाणी आपले प्रतिनिधी किरण ताजणे हे या क्षणाला आपल्यासोबत लाईव्ह आहेत. किरण, Uddhav Thackeray हे या ठिकाणी पोहोचण्याची आता सध्या प्रतीक्षा आहे. साधारणपणे किती वेळ लागू शकतोय, किती वेळामध्ये ठाकरे कुटुंबीय या ठिकाणी पोहोचतील अशी माहिती मिळते? किरण.
गुरु, खरं म्हणजे या ठिकाणी आपण जर बघितलं तर काही वेळातच Uddhav Thackeray या ठिकाणी पोहोचतील. साधारणपणे 7 ते 8 मिनिटं लागू शकतील अशा पद्धतीचा अंदाज आहे.
बर.
ठिकठिकाणी त्यांचं स्वागत हे शिवसैनिकांच्या माध्यमातून केलं जात आहे, नाशिकच्या लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून केलं जात आहे. सध्याच्या घडीला Uddhav Thackeray हे मुंबई नाक्याच्या पर्यंत पोहोचत आहे. त्या ठिकाणी माजी आमदार वसंत गीते यांच्या मंडळाच्या माध्यमातून त्यांचं स्वागत केलं जाणार आहे आणि त्यानंतर Uddhav Thackeray हे तात्काळ ज्या पंचवटी भागातनं त्यांचा मार्ग निश्चित करण्यात आलेला आहे त्यानुसार ते काळाराम मंदिराच्या बाहेर पोहोचतील आणि पदाधिकारी आणि त्यांचं जे कुटुंब आहे सोबत त्यांच्या ते आतमध्ये येतील आणि काळारामाचं दर्शन घेतील, पूजा करतील, आरती करतील, असा त्यांचा एकंदरीतच या ठिकाणच्या कार्यक्रमाचं नियोजन आहे. आणि आपण बघतोय की पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, ते या ठिकाणी पोहोचायला सुरुवात झालेली आहे आणि थोड्याच वेळात Uddhav Thackeray या ठिकाणी येणार असल्यानं प्रशासनाच्या माध्यमातून देखील या ठिकाणी तयारी करण्यात आलेली आहे. आणि आपण बघतोय की याच ठिकाणी पदाधिकारी जे आहेत ते यायला सुरुवात झालेली आहेत आणि एक एक करून आतमध्ये या ठिकाणी पदाधिकारी येतात, त्यांच्या उपस्थितीमध्ये Uddhav Thackeray हे या ठिकाणी काळारामाचा चरणी लीन होतील आणि त्यानंतर दर्शन घेऊन आरती करतील आणि पुढे गोदातीरी हे जी गोदा आरती आयोजित करण्यात आलेली आहे तिला देखील उपस्थित राहणार आहे. एकूणच जर बघितलं तर ठाकरेंच्या शिवसेनेचं उद्याच्या दिवशी राज्यव्यापी अधिवेशन आहे आणि त्याच अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर नाशिकच्या काळाराम मंदिरामध्ये या ठिकाणी Uddhav Thackeray दर्शन घेत आहे. त्याचं मुख्य कारण म्हणजे अयोध्येमध्ये रामलल्लाच्या मूर्तीचं प्रतिष्ठापना झालेली आहे आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर तिकडे न जाता थेट काळाराम मंदिरामध्ये जाणार अशा पद्धतीची भूमिका उद्धव ठाकरेंनी घेतली होती आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर आपण बघतोय आज दिवसभरामध्ये अनेक नेते अयोध्येमध्ये जाऊन दर्शन घेत आहे, मात्र Uddhav Thackeray हे नाशिकच्या ऐतिहासिक Kalaram मंदिरामध्ये येत आहे, दर्शन घेत आहे. सोबत कुटुंब आहेत, पदाधिकारी असणार, कार्यकर्ते असणार, यांच्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी Uddhav Thackeray हे काळारामाच्या चरणी लीन होणार आहे आणि आपण बघतोय की मोठ्या प्रमाणात या ठिकाणी विश्वस्तांच्या माध्यमातून पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे आणि पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून जोरदार तयारी करण्यात आली आहे. गुरु.
जोरदार तयारी झालेली आहे. किरण आपल्याला माहिती देत आहेत आणि आपण आता थेट जाऊया. चेतन आपले प्रतिनिधी सध्या आपल्या बरोबर आहेत. Uddhav Thackeray यांच्या गाड्यांचा ताफा या ठिकाणी काळाराम मंदिराच्या दिशेने निघालेला आहे. हा ताफा कुठवर पोहोचलाय चेतन, काय माहिती मिळते, कशा पद्धतीने स्वागत केलं जात आहे? हो, तर नाशिकमधली थेट दृश्य आहेत ज्या ठिकाणी Uddhav Thackeray यांच्या वाहनांचा ताफा या ठिकाणी आदित्य ठाकरे या ठिकाणी उपस्थितांना अभिवादन करताना आपल्याला पाहायला मिळतात. जंगी स्वागत या ठिकाणी ठाकरे कुटुंबियांचं झालेलं आहे. Uddhav Thackeray, आदित्य ठाकरे, त्यासोबतच तेजस ठाकरे, रश्मी ठाकरे हे सुद्धा आपल्याला काळाराम मंदिराच्या दिशेने रवाना झाल्याचं पाहायला मिळत आहे. आणि या ठिकाणी ठाकरे कुटुंबियांचं जंगी स्वागत नाशिकमध्ये होताना पाहायला मिळत आहे. आदित्य ठाकरे हे आपल्या गाडीमधनं उतरून या ठिकाणी अभिवादन स्वीकारताना, अभिवादन करताना पाहायला मिळत आहे. ठाकरे कुटुंबियांचं स्वागत करण्यासाठी मोठ्या संख्येने या ठिकाणी कार्यकर्ते नाशिकमध्ये आपल्याला रस्त्यावरती जमल्याचं पाहायला मिळतंय. ठिकठिकाणी अशा पद्धतीनं ठाकरे कुटुंबियांचं स्वागत होतंय आणि हे स्वागत स्वीकारताना आदित्य ठाकरे आपल्याला या दृश्यांमध्ये पाहायला मिळत आहे. आता पुढच्या काही मिनिटांमध्ये खरं तर ठाकरे कुटुंबियांचं या ठिकाणी काळाराम मंदिरामध्ये आगमन होणार आहे, पण त्यापूर्वी अशा पद्धतीनं विविध ठिकाणी ठाकरेंचं स्वागत केलं जात आहे. एकीकडे ठाकरे कुटुंबियांच्या वाहनांचा ताफा हा काळाराम मंदिराच्या दिशेने निघालेला आहे आणि स्वतः Uddhav Thackeray यांनी वाहनामधून उतरून या ठिकाणी अभिवादन केलेलं आहे, अभिवादन स्वीकारलेलं आहे. नाशिकमधली ही Uddhav Thackeray यांच्या दौऱ्याची थेट दृश्य तुम्ही बघताय पुढारी न्यूजवरती. नाशिकमधली थेट दृश्य आहेत. मोठ्या संख्येने या ठिकाणी कार्यकर्ते हे ठाकरे कुटुंबियांचं स्वागत करण्यासाठी जमल्याचं पाहायला मिळत आहे. मोठ्या संख्येने कार्यकर्ते या ठिकाणी Uddhav Thackeray आणि त्यासोबतच ठाकरे कुटुंबियांचं स्वागत करण्यासाठी आपल्याला नाशिकमध्ये पाहायला मिळतात. स्वतः Uddhav Thackeray, त्यासोबतच आमदार आदित्य ठाकरे, Uddhav Thackeray यांच्या पत्नी रश्मी ठाकरे आणि पुत्र तेजस ठाकरे हे सुद्धा आपल्याला या वेळेला काळाराम मंदिरामध्ये दर्शनासाठी जाताना पाहायला मिळतात. Uddhav Thackeray यांच्यावरती पुष्पवृष्टी करत या ठिकाणी त्यांचं स्वागत करण्यात आलेलं आहे. Uddhav Thackeray यांनी सुद्धा हे अभिवादन करत हे स्वागत स्वीकारलेलं आहे. नाशिकमधली ही ठाकरेंच्या दौऱ्याची थेट दृश्य तुम्ही बघताय पुढारी न्यूजवरती. पुढच्या काही मिनिटांमध्ये खरं तर Uddhav Thackeray हे काळाराम मंदिरामध्ये असतील, त्या ठिकाणी महाआरती होणार आहे, पण त्यापूर्वी या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करताना Uddhav Thackeray, नाशिकमधली ही थेट दृश्य आपण बघतोय.
पुढच्या काही मिनिटांमध्ये खरं तर आता नाशकात काळाराम मंदिरामध्ये महाआरतीला सुरुवात होणार आहे. तिकडे प्रतीक्षा आहे. किरण ताजणे आपले प्रतिनिधी सध्या थेट काळाराम मंदिरातनं आपल्या सोबत आहेत. किरण, कशा पद्धतीनं काळाराम मंदिरामध्ये सज्जता पाहायला मिळते, कशी सजावट करण्यात आलेली आहे, काय तिकडची तयारी आहे, याबद्दल सांगाल?
गुरु, आत्ताच या ठिकाणी खासदार अरविंद सावंत देखील पोहोचलेले आहे आणि आपण जर बघतोय तर एक एक करून या ठिकाणी ठाकरेंच्या शिवसेनेचे जे शिलेदार आहेत ते एक एक करून पोहोचायला लागलेले आहेत. आपण बघतोय की मुंबईमधील अनेक नेते या ठिकाणी यायला लागलेले आहेत, पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, ते देखील या ठिकाणी पोहोचत आहेत. त्यामुळे एकूणच जर बघितलं तर Uddhav Thackeray हे काही क्षणामध्ये या ठिकाणी काळाराम मंदिराच्या बाहेर येतील आणि आपण महत्त्वाचं जे बघतोय सुरक्षेच्या दृष्टीने की या ठिकाणी जे आतमध्ये येणारे जे रामभक्त होते त्यांना आता थांबवण्यात आलेलं आहे. VIP movement या ठिकाणी होत असल्यानं आता जे रामभक्त होते किंवा दर्शनासाठी जे आलेली लोक होती त्यांना आता आतमध्ये सोडलं जाणार नाहीये. फक्त या ठिकाणी ठाकरेंच्या शिवसेनेचे जे पदाधिकारी कार्यकर्ते आहेत त्यांना आतमध्ये सोडलं जात आहे. त्यामुळे आता या ठिकाणी Uddhav Thackeray कोणत्या क्षणी पोहोचेल आणि त्यानंतर Uddhav Thackeray मंदिरामध्ये येतील. त्यांच्यासोबत खासदार संजय राऊत आहे आणि नाशिकचे पदाधिकारी देखील आहेत, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे आहेत आणि Uddhav Thackeray यांच्या पत्नी रश्मी ठाकरे, पुत्र आदित्य ठाकरे, तेजस ठाकरे हे देखील या ठिकाणी आल्याची माहिती मिळते. त्यामुळे एकूणच या ठिकाणी पोलिसांच्या माध्यमातून जी व्यवस्था करण्यात आलेली आहे ती आपण थेट दृश्यांमध्ये बघतो की याच ठिकाणी Uddhav Thackeray हे आतमध्ये येणार आहे. त्यांच्यासोबतचे जे पदाधिकारी आहे ते कार्यकर्ते आहेत ते देखील याच ठिकाणाहून आतमध्ये येणार आहेत. त्यामुळे आतमध्ये मंदिरामध्ये आलेले जे भाविक होते त्यांना आता बाहेर काढण्याचं काम सुरू आहे. आपण आता थेट दृश्यांमध्ये बघतोय की एकूणच या ठिकाणी जो पोलिसांच्या माध्यमातून बंदोबस्त करण्यात आलेला आहे किंवा जी व्यवस्था करण्यात आलेली आहे तिचं या ठिकाणी पालन केलं जात आहे. त्यामुळे Uddhav Thackeray यांनी काही वेळापूर्वीच मुंबई नाका हा जो परिसर आहे, चौक आहे, त्या ठिकाणी त्यांचं जंगी असं स्वागत करण्यात आलेलं आहे आणि त्या ठिकाणाहून ते पुढे देखील निघालेले आहे. त्यामुळे अवघे 4 ते 5 मिनिटांमध्ये Uddhav Thackeray यांचा ताफा मंदिराच्या बाहेर पोहोचेल आणि Uddhav Thackeray हे आतमध्ये येणार आहे. एकूणच जर बघितलं तर या ठिकाणी स्थानिक पोलिसांच्या माध्यमातून या ठिकाणी जो बंदोबस्त लावण्यात आलेला आहे, मिळालेल्या माहितीनुसार Uddhav Thackeray हे द्वारकेच्या पुढे निघालेले आहेत आणि काही वेळातच या ठिकाणी पोहोचतील अशा स्वरूपाची माहिती मिळते. त्यामुळे Uddhav Thackeray यांच्या या आरतीच्या आणि दर्शनाच्या पार्श्वभूमीवर पोलिसांचा बंदोबस्त बघायला मिळतोय. कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांच्यामध्ये मोठा उत्साह या ठिकाणी पाहायला मिळतोय. गुरु,
अर्थात आणि तोच उत्साह आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. नाशिकमधली दृश्य आपण बघतोय, ज्या वेळेला Uddhav Thackeray हे त्यांच्या वाहनामधनं उतरले आणि त्यांनी उपस्थितांना अभिवादन केलं, त्यावेळेचे दृश्य या ठिकाणी त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांना सुद्धा अभिवादन केलं, पुष्पहार अर्पण केला आणि यावेळेला Uddhav Thackeray यांच्यावरती अशा पद्धतीनं पुष्पवृष्टी करण्यात आली. या झालेल्या स्वागताचं Uddhav Thackeray यांनी सुद्धा अभिवादन करत स्वीकार केलेला आहे. मोठ्या प्रमाणावरती नाशिकमध्ये या ठिकाणी शिवसेनेचे कार्यकर्ते Uddhav Thackeray यांचं स्वागत करताना पाहायला मिळत आहेत आणि याच ठिकाणी आपले प्रतिनिधी चेतन सुद्धा आपल्या सोबत आहेत, अधिक माहिती देत आहेत. चेतन, कसा उत्साह पाहायला मिळतोय?
गुरु, जर आपण पाहिलं तर संपूर्ण रस्त्यावर हे भगवमय असं वातावरण पाहायला मिळतंय. मोठ्या प्रमाणात शिवसैनिक नाशिकमध्ये जमा झालेले पाहायला मिळत आहे. थोड्या वेळापूर्वी रेडिसन ब्लू इथून Uddhav Thackeray आणि ठाकरे कुटुंब हे निघालेले आहे काळाराम मंदिराच्या दर्शनासाठी. त्यापूर्वी मुंबई नाका आहे तिथे खासदार वसंत गीते यांनी एक स्वागताचा कार्यक्रम ठेवला. त्या कार्यक्रमासाठी ज्यावेळी Uddhav Thackeray तिथे उतरले त्यावेळी मोठ्या प्रमाणात शिवसैनिकांनी तिथे गर्दी केली होती आणि Uddhav Thackeray यांनी तिथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या त्या मूर्तीला पुष्प अर्पण करून तिकडनं निघाले होते. त्याचवेळी आदित्य ठाकरे हे देखील गाडीत बसलेले होते. मात्र ताफ्याच्या समोर शिवसैनिक मोठ्या प्रमाणात असल्यामुळे रस्ता काढणं कठीण झालं होतं. तेव्हा आदित्य ठाकरे स्वतः गाडीतून बाहेर आलेलं दृश्य आपल्याला पाहायला मिळालं. एकंदरीत Uddhav Thackeray यांचा हा जो नियोजित 2 दिवसीय दौरा आहे, या दौऱ्यामुळे नाशिकमध्ये संपूर्ण शिवसेना ही रस्त्यावर उतरलेली आपल्याला पाहायला मिळते आहे. नाक्यानाक्यावर शिवसैनिक स्वागतासाठी उद्धव ठाकरेंच्या उभे आहेत. Uddhav Thackeray यांनी संध्याकाळी 5 वाजताची वेळ ही काळाराम मंदिराच्या आरतीसाठी आणि दर्शनासाठी ठेवली होती आणि त्या अनुषंगाने आता Uddhav Thackeray हे काळाराम मंदिराच्या दिशेने रवाना झालेले पाहायला मिळत आहे.
अर्थात तर ही थेट दृश्य आपण बघतोय नाशिकमधली. Uddhav Thackeray यांच्या वाहनांचा ताफा या ठिकाणी काळाराम मंदिराच्या दिशेने निघालेला आहे आणि दुसरीकडे काळाराम मंदिरामधली थेट दृश्य आहे ज्या ठिकाणी आता प्रतीक्षा आहे ती ठाकरे कुटुंबियांच्या आगमनाची. दोन दृश्य आपण बघतोय. पुढच्या काही मिनिटांमध्ये खरं तर ठाकरे कुटुंबीय हे काळाराम मंदिरामध्ये दाखल होतील, ज्या ठिकाणी महाआरती ही ठाकरे कुटुंबियांकडून करण्यात येणार आहे, त्यासाठी की सज्जता आहे. आणि ही थेट दृश्य आपण बघतोय दोन ठिकाणची. एकीकडे Uddhav Thackeray यांच्या वाहनांचा ताफा हा मंदिराच्या दिशेने निघालाय, दुसरीकडे आता काळाराम मंदिरामध्ये प्रतीक्षा आहे. थेट जाऊयात काळाराम मंदिरामध्ये, आपले प्रतिनिधी किरण ताजणे सध्या आपल्या सोबत आहेत. किरण, पुढच्या काही मिनिटांमध्ये आता Uddhav Thackeray हे काळाराम मंदिरामध्ये प्रत्यक्षामध्ये पोहोचतील अशी माहिती मिळते. Uddhav Thackeray या ठिकाणी पोहोचल्यानंतरचा कार्यक्रम नियोजन नेमकं कसं असणार आहे? किरण.
साधारणपणे गुरु 5 वाजेच्या दरम्यान Uddhav Thackeray पोहोचणार अशा स्वरूपाची माहिती होती. मात्र आपण दृश्यांमध्ये बघतोय आणि जी काही मुवमेंट होते त्यामध्ये साधारणपणे 15 ते 20 मिनिटाचा उशिरानं हा सगळा नियोजित कार्यक्रम होतोय.
हो.
साधारणपणे 5:15 वाजेच्या दरम्यान Uddhav Thackeray अगदी या ठिकाणी काळाराम मंदिराच्या बाहेर पोहोचतील. आता सध्याच्या घडीला त्यांचं ठिकठिकाणी स्वागत केलं जात आहे, त्यामुळे जो त्यांचा ताफा येतोय तो काही काळ त्याला विलंब होतोय Kalaram Mandir या ठिकाणी पोहोचण्यासाठी. मात्र सध्याच्या घडीला जर आपण बघितलं तर या ठिकाणी पोलिसांच्या माध्यमातून या ठिकाणी बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. Uddhav Thackeray यांचा ताफा लागलीच या ठिकाणी पोहोचल्यानंतर त्यांचं आतमध्ये या ठिकाणी आगमन होईल. पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जमलेले आहेत. जे आतमध्ये आलेले जे नागरिक होते त्यांना देखील बाहेर काढण्यात आलेलं आहे. Uddhav Thackeray यावेळेला या ठिकाणी आल्यानंतर सुरुवातीला त्यांचं या ठिकाणी जो गाभारा आहे, सभामंडप आहे, त्या सभामंडपामध्ये येऊन ते दर्शन घेतील आणि त्यानंतर पुढे काळाराम मंदिराचा जो गाभारा आहे त्या गाभाऱ्यामध्ये जाऊन काळ्या पाषाणामधील ज्या मूर्त्या आहे त्या मूर्त्यांचं त्या ठिकाणी Uddhav Thackeray हे दर्शन घेतील, त्या ठिकाणी आरती करतील आणि त्या ठिकाणी जे विश्वस्त आहे त्यांच्या माध्यमातून Uddhav Thackeray यांचा सत्कार केला जाणार आहे. त्यांना पुष्पगुच्छ देऊन, शाल श्रीफळ देऊन त्यांचं स्वागत केलं जाणार आहे. आणि एकूणच या ठिकाणी सध्याच्या घडीला विश्वस्तांच्या माध्यमातून दीपोत्सवाची देखील तयारी सुरू आहे. त्याच्या दृष्टीने देखील विश्वस्त मंडळींची या ठिकाणी धावपळ बघायला मिळते. मात्र Uddhav Thackeray येणार असल्यानं या ठिकाणी जी VIP movement आहे ती बघायला मिळते. या ठिकाणी Uddhav Thackeray.